सुटला, वाट पाहत असतो. सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. दुसरा फायनलचा मानकरी कोण? एखादं जोट मोडलाय आणि इकडा लढत चालू आहे. सुंदर असा गाडा आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. आणि संजू ड्रायव्हर आणि पलीकडे अण्णा ड्रायव्हर लढत
आड्याल पाला सर्जा आणि नंद्या, पड्याल पाल बागड आणि सेवा. आड्याल होता संजू ड्रायव्हर बंडगर खोरी नातपुत्याचा आणि पड्याल होता अण्णा ड्रायव्हर कासेगावचा. लढत झाली दोघात.
क्रेनवर उभे राहिलेले यावं माग सेमी फायनल तीन लावून घ्या तोवर.
वळवा सेमी या मैदानातला बापू तीन वळवा. आणि गाड्या सोडाय गेलेले बाहेर चालत या, गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या, गाड्या सोडाय गेलेले इथं चिंतक पैलवान संयोजक बाहेरून चालत या. माग तिसरा सेमी वळला.